Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मोटरसायकल चोरणारा गजाआड;पाच मोटरसायकल हस्तगत, neral पोलिसांची धडक कारवाई. neral रेल्वे स्टेशन पूर्व भागातील निर्माण नगरी सोसायटीच्या मोकळ्या जागेतील पार्क केलेली हिरो होंडा कंपनीची CD deluxe मॉडेलची मोटरसायकल क्रमांक MH 46 CQ 1890 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत चिराग रामचंद्र धुळे, राहणार चोरावळे, तालुका karjat, जिल्हा raigad यांनी neral पोलीस ठाण्यात दिनांक 27 जून 2024 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 174/22 तक्रार दाखल केली आहे. ही बाब प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी आपल्या वरिष्ठ पोलीस अधिकारी अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल शेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, पोलीस उपनिरीक्षक समीर लोंढे, सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे, पोलीस शिपाई 305 निरंजन दवणे, पोलीस शिपाई 1836 राजेभाऊ केकान, पोलीस शिपाई 1415 विनोद वांगेकर, पोलीस शिपाई 1723 प्रशांत बेले यांना शिवाजी ढवळे यांनी मार्गदर्शन केलं असता संबंधित पथकाने घटनास्थळी कोणत्याही प्रकारचा पुरावा उपलब्ध नसताना तांत्रिक पुराव्याच्या आधारे आणि गुप्त बातमीदार यांच्या मदतीने गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यात आरोपी सचिन सुनील सोनवणे, वय वर्ष 32, राहणार बिल्डिंग नंबर 144 2 पास्ता लेन, कुलाबा, मुंबई यास दिनांक 28 जून 2024 रोजी अटक करण्यात आली. आरोपी त्याच्या ताब्यातील 5 मोटरसायकल बुलेट MH 46 BT 6733, Activa MH 46 BT 3473, Suzuki Access scooty क्रमांक MH 3 DQ 1868, Honda कंपनीची CB Shine motorcycle MH 46 BZ 2245 हस्तगत करण्यात आली. सध्या आरोपी हा पोलीस कोठडीमध्ये असून त्याचा अधिक तपास लिगाप्पा सरगर करत आहेत. महाराष्ट्र माझाकरिता संदेश साळुंके, raigad, neral.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.